भाजपचे सोलापूर लोकसभेचे राम सातपुते यांचे सोलापूर नगरीत छत्रपती संभाजी महाराज चौकात ढोल ताशा फुलांचा वर्षाव करत जंगी स्वागत करण्यात आले. मात्र पक्षाचे चिन्ह असलेले उपरणे पायदळी तुडवले गेले. माजी महापौर यांच्यासह कार्यकर्त्यांचे दुर्लक्ष झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. भाजपकडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर राम सातपुते प्रथमच सोलापूर दौऱ्यावर आले होते. सोलापूरच्या लोकप्रतिनिधीसह भाजप शहर जिल्ह्यातील शेकडो कार्यकर्ते श्री राम सातपुते यांच्या स्वागताला उपस्थित होते. श्री राम सातपुते यांचे स्वागत झाल्यानंतर रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे गेली. मात्र कार्यकर्त्यांच्या गळ्यातील उपरणे रस्त्यावरच पडले होते. याकडे ना कार्यकर्त्यांचे लक्ष ना माजी महापौर शोभा बनशेट्टी यांचं लक्ष गेलं. त्यामुळे पक्ष आणि पक्षाचा झेंडा महत्त्वाचा नसून उमेदवार किती मोठा आहे याकडे लक्ष आजी माजी नेत्यांचं आहे, हे यावरून दिसून येतो.